उद्या बाळ जन्माला येणार आहे, आजच आईच्या स्तनात दूध तयार आहे, आजच. मग एखादा बिंडोक मेंदूचा म्हणेल घडू शकतो, नैसर्गिक आहे, नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा निमावाट आहे ना. मग एक टाइम पोरगा त्याच्या आईला पेलं पाहिजे, एक टाइम त्याच्या म्हणा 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 एक टाइम त्याच्या बापाला पेलं पाहिजे. पण पोरगा त्याच्या बापाला का पेत नाही? नववा अध्याय, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, हे सगळं जगच देवाच्या ताब्यात आहे. मग एखादा म्हणेल मी अकरावीला आहे, अकरावीला आणि बारावीला खातो कोण? तुला काय कळत आहे कॉलेज जाऊन आत्ताशी अकरावीला गेला टॉन घेतो तू, प्राध्यापकाची टिंगल करतो, त्याला दीड लाख पेमेंट आहे, तुला एकच अंडर पॅन्ट आहे. चला देव देव देव. महिला मंडळ गुरुवार संपले का? संपले. बरं, किती गुरुवारापैकी तुमची तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या पाया पडले नाही? मग काय झक माराय गुरुवार गेले का? अहो पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गे भारी. शंकर म्हणतो लिंबू पी लिंबू पी. चार चार गुरुवार करती, सासरव पशी मारी ती. काय बेत त्याचं काही करायची गरज नाही, काही करायची. काशीला गेल्यावर मोक्ष मिळतो, पण तिथं मारावं लागत आहे. हे बावळट काय शिंगा तर मी दहाव्यास खात नाही, कानपाट फोडीन. काशीचा आणि दहाव्यास समान काय? तुला जायलाच कोणी सांगितलं होतं काशीला? पैसे घालवले, चिखून आला तर गाय दूध झालं कमी पडली आणि दोन्ही पोरं वाहिली निघली, हीच काशी झाली. घ्यालचा घाल तिकडं काशीला. आणि ट्रिपा काढणं आमच्या बाबा लोकांचा धंदा झालाय. पैसे उरा द्या, दिवस निघा द्या, उरलेल्या पैशाचा बायकोला गजरा घेऊन आला, दोन्ही काशा खुश. आणि काशीला जायची हौस यांना नाही, यांना लई. हा हा हिला फक्त ट्रिप काढणारा बाबा भेटला पाहिजे. बी लागलीच त्याला, या हिन या हिन सारं गाच पण घेऊन चालली काशीला. मग मग तुम्ही म्हणाल महाराज काशीवर एवढं वाईट कोण बोलला? होय आपल्याकडं मोक्ष देऊन उदार काशी होय कीर परी वेचावे लागे शरीर दिये गावे. तुम्ही शरीरांना पिडावे, तुम्ही देवांतरांना वाजावे, तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबली धिंडायचं नाही, दीड दीड दात देव चुळीत बसायचं नाही. नऊ हजाराचा बोकड कापला देवाला, नऊ हजाराचा बोकड देवाला वाहिला नख्या खुर खुर. हे लोक ना खेकावा तर माहितीये, ते शिजत नाही, त्या शिजल्याला देव वासवत मी ह्याला.
आई जाऊ मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते? सहज आमच्या पप्प्याचा बाप मी याला लय भोळा महादेव सहज म्हणते ती, त्यांना एवढं काही समजत नाही. एखादा मजुराच्या हिशोबामध्ये दोन चार रुपयाचा गोल झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्या भरोसा ठेवू नका, ती एकदम भोळे, ती एकदम भोळे. आतापर्यंत सगळ्या बाया म्हणल्या का महानवरा भोळा महादेव, पण ह्या टोळीतला एखादा असा म्हणला का कमळ पपेची आई भोळी महादेवी. अर्थ म्हणतो कोणालाही सांग, पपेच्या आईला सांगू नको. कोण अवसरी आहे ती माणसाची बायको जीवनात तीन वर्ष तीन अंकी नाटक करते, तीन वर्षात तीन नाटकं करते, तीन वर्ष तीन वाक्य बोलती. ऐका पहिलं वर्षाचं वाक्य आठवा, तुमचं नवीन नवीन वर्ष आठवा, पहिलं वर्ष. आहो आहो आहो, संपलं पहिलं वर्ष. दुसरं वर्ष ऐकलं का? तिसरं वर्ष कान फुटले का? चौथ्या वर्ष तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान का वाय? आला आमच्या बोकांडी, आला आमच्या बोकांडी, झाला दिंडी दिनी करी. बरं इकडे येऊन का सुईनारा तो दिलाय का दिंडी दोन दिंड्या करून पाहता काय माहिती. सुटका नाही, सुटका नाही. अभंगातले दोन मुद्दे संपले. तिसरा मुद्दा आज गायक गायक गुंजन मंडपाले माई सिटीमध्ये महिला पुरुष बचत गटाच्या बाया, अंगणवाडीच्या बाया, सासले उपाशी मारणार बाया, कॉलेजच्या पुरी पळून जाणार पुरी, बापलीचं दाखवणारी पुरी, बेवडे बिवडे जुगारी बिगारी पुढारी बिडारी. उद्या म्हणा कोण मानाव नाही घेतलं, आईला मी कीर्तनाला जाऊन मानाव नाही घेतलं. अहो सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज सर्व गावकरी मंडळींनी एवढा मोठा भव्य दिव्य सोहळा तुम्ही करताय, एवढं मोठं भव्य सुंदर असं या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. पुन्हा एकदा सर्व गावकरी मंडळींना मनापासून धन्यवाद देतो. मग टाळी तरी वाजवा, कोणी वाजवतो कोणी वाजवत नाही, मग मला गुतल्यासारखं होतं. नाही, गोड असं नियोजन केलंय. सगळे सगळ्या मंडळींना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात. चाय मग तुझ्याला आतापर्यंत चाललं काय होतं? नाही, आता या सर्व तरुण मंडळांनी म्हणजेच म्हणजे आमचे नितीन दादा आहेत, कैलास दादा आहे, आमचे कृष्णा दादा आहे, प्रसाद दादा आहे. आता यांनी आपलं कार्यक्रम ठेवलं ना, कीर्तन ठेवलं ना त्यांनी आपलं, आता त्यांना शंभर वर्ष बेव नाही नाही, आणि त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी. आता त्यांनी आपलं कीर्तन ठेवलं म्हणल्यावर त्यांना शंभर वर्ष बेव नाही. नाही नाही, माझं कीर्तनाची एक खूबी महाराज, माझं कीर्तन जर वाढदिवसाला ठेवलं तर तो माणूस शंभर वर्ष जगतोय. माझं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठेवलं तर वर्ष दुसरं दुकान होतंय. माझं कीर्तन जर वास्तुशांतीला ठेवलं तर वर्ष दुसरा बांगला होतोय. आणि माझं कीर्तन जर लग्नाला ठेवलं बाकीचे विचार तुम्ही घरी गेल्यावर करा, पण विनोदाचा भाग सोडा. पण आता या तरुण मंडळाने एवढं त्यांनी तारीख घेतली, त्यांची इच्छा होती आणि त्यांनी आणलं पण. आणि आणि जर अशाच तरुण अजून जर असे तरुण जर निर्माण झाले ना तर आपलं गाव कधीच मागं येणार नाही.
वाह वाह.
आणि अशा तरुणांची आता सध्या गरज आहे आणि सगळ्या तरुणांनी सप्तेमध्ये आलं पाहिजे. काय मत आहे? आता हे म्हातारी माणसं यांनी मागं राहायला पाहिजे. आता खोकली चालू झालेली. विनोदाचा भाग सोडा, पण सगळ्या मंडळींना आजच्या कीर्तनामध्ये पाया पडून सांगतो, थोडं असंच जा, असंच जा, गॅरंटी नाही, असंच. आणि जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुक्या माझाची असतात. अहो जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जी हळूच बोलतात लबडेबाज असते. अहो जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असते. असंच असं ईश्वराने दिलेली देणगी आहे. आपल्या आयुष्यातला सगळ्यात मोठा अपमान, सगळ्यात मोठा कॅमेरावाला आपल्याला असं म्हणतोय. ज्या दिवशी आपल्याला कॅमेरावाला म्हणला ना स्माईल, त्या दिवशी आपण फाशी घ्यायची. ते आपल्याला म्हणते स्माईल, आपण म्हणायचं हे हे हे. असं हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. म्हणून ओके, तुम्ही एक अभ्यास करा सगळी एज्युकेटेड लोक. पांढऱ्या पेशी हा आजार पूर्वी नव्हताच, नव्हता. मग जुन्या माणसांना पेशी नव्हत्या का? हा नवीन ॲटम आला कुठं? बरं, हा सगळा खेळ कधी झालाय? हे आता तांबड्या वाढल्या, पांढऱ्या कमी झाल्या, पांढऱ्या वाढल्या, तांबड्या. अरे तू वाढ देऊ ना, पण गपचीप बस ना. आता हे पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? पेशी वाढण्याचं कारण आहे का? आपण काय करतो, डॉक्टरकडे जातो. डॉक्टर काही पहिल्यासारखी हाय ब्रिलियंट राहिली नाही. पूर्वी ज्याला जास्त मार्क तो डॉक्टर व्हायचा, आज तसं नाही. आज अठ्ठेचाळीस टक्के, फोर्टी एट ओनली, आर्टला घालायचे लायकीच नाही. त्याचं मला मेडिकलला प्रयत्न करू, तू प्रयत्न नको करू, तो पहिलाच प्रयत्न फेल गेला. आता ते पैसे जरा डॉक्टर झालं, काय माणसं नीट होती, त्यानं हॉस्पिटल टाकलं, पेशंट गेला उभ्यानं काही नाहीच, झोपा. आणि झोपलं, तोंड वासवा, दात वासवा, ओढून धारा, सोडा मोकळं, धाराभर तोडून सोडा मोकळं, धाराभर तोडून सोडा मोकळं, पालते वा, उताने वा, सरळ वा, मॅ कपा काय होतं तुम्हाला? मग आता एवढा टाइम का व्यायाम चालू होता का काय? लगेच कागद आणि पेन, सकाळी तीन घ्या, संध्याकाळी तीन घ्या, परवा दिवशी परत या, परत आले झोपा.
परत या.
अरे आता या पेशी वाढण्याचं कारण आहे का बरं का एज्युकेटेड लोक? पेशी वाढण्याचं कारण आहे का? एक, व्यायाम नाही. दोन, ऐंशी टक्के जनता मसालेयुक्त पदार्थ खाते आणि त्या मसाल्याचे फक्त दोघांनाच सूत्र कळतात, त्या आचार्याला आणि किराणा दुकानदाराला. तिसऱ्याला यादीच वाचता येत नाही. नावच ऐकेल नाही बरं, लोकांना नावं सापडायला भाऊ कुठं काही समजत नाही. आणि या मसालेयुक्त पदार्थांमुळं माणसांना प्रॉब्लेम आलेत, व्यायाम राहिला नाही आणि माणसं चांगल्या माणसात बसत नसल्यामुळं व्यसनाचं प्रमाण वाढलं, परिणामी पेशी वाढली.
वा.
हां, आता डॉक्टर बिक्टर कोणी असेल तर नीट ऐका. Attack is a not a disease. Attack is a not a disease. Attack हा रोग नाही, बावळाटपणा डोक्यातून काढून टाका. It is a psychological tension. Attack attack काय होतो? अटॅक अटॅक हा रोग नाही असं तर डॉक्टरला का आला? त्याच्यात उशाला गोळ्या होत्या. अटॅक हा जळकाट माणसांना येतो. दुसऱ्याच्या दारापुढं नवीन पाहिली, मग बाकीची म्हणले पाहुणे होती ती आहे, मी आलो ना. हो, आता अटॅक काय येतो त्याची कारणं सांगतो आणि त्याच्यावर औषध सांगतो आता तुम्हाला. एक, बोलणं बंद झालं. लोक बोला ना, जो प्रत्येक घरात सायलेन्स शांतता आहे. तीन खोल्यांमध्ये तीन गेम चालू आहे. एका खोलीत पाप्याची गेम आहे, एका खोलीत गुड्डीची गेम आहे. या दोघांचं काय चालू आहे यांचं यांनाच माहिती आहे, पण अख्ख्या खोल्यांमध्ये गेम आहे. पूर्वी एस टीत का व्हायचा, आता एस टी आली बी गेली बी, कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो, एका बाईनं भात खाल्या वरण मागितलं, तिला समजानाच आपण काय खाल्लं. कानात वायरी नुसतं झुलायचं. काही तर माणसं येड्या बावळीत बसवत्यात अंधारात एकटेच, चैन उघडीच, चैनवर वाढायचं ध्यानच नाही. कानात वायरी नुसतं झुलायचं. अहो, एक तर ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत परत चढलो. ते कंडक्टर म्हणले तुम्ही हातात आले, पागल झाली माणसं. काही एसटीत बसत त्या कंडक्टर दहा मिनिटात त्याच्या पुढं होता तिकीट काढाय, तू कधी तिकीटच काढीन आलो तोच होता, त्याला कानपिटीच ठेवून दिली. अहो, एक तर गायचं दूध काढाय गेलं आणि कानात वायरी वाजले तर न्यावं का नाही, आख दूध खाली गेलं. काय करत? दोन कॉलेजच्या अवलादी मोटरसायकलवर चालल्या, एक काडी याच्या कानात, एक पुढच्याच्या कानात. बाबरावाला धनगरवाडीत घुसला, सगळं झालं आणि कुत्रंच आडवं आलं, वायरच गुतली, मिळालंच ते. अहो, एक तर लघवीला गेला आणि फोन आला, मग चेन तर खोलाव का नाही, चेन सुद्धा खोली नाही, अख्ख्या बुटात पाणी गेलं त्याच्या. काय पागल झाली माणसं.
पार पागल झाली माणसं. महिला मंडळ झोळीमध्ये पोरग रडतंय, झोळीमध्ये पोरग रडतंय, त्याची झोप झाली म्हणजे त्याला भूक लागली. आईनं ती झोळीतून खाली काढलं आणि फरशीवर ठेवलं आणि दूध तापवाय गेली. गॅस पेटवला, दूधही तापवलं, ताटातही काढलं, थंडही केलं, बाटलीतही भरवलं, बुचही बसवलं. आता ते कोणाला द्यायचंय?
पोराला.
पोराला. पोराजवळ आली, खाली हात केला आणि वर फोन आला. आता दूध पोराच्या हातात देऊन बोलाय का रोग झाला का? वर गप्पा आणि ती खाली कुत्रीचं पिलू ना दूध पिऊन गेलो. हा विनोद नाही, हा विनोद नाही महाराज. तुमच्यावर कोणतंही संकट आलं तर कोणापाशी तरी बोलत जा, म्हणजे दुःख हलकं होतं.
वा.
आणि आणि या मोबाईलमुळं संवाद संपला. अहो माणसाचा सोडा, नवरा बायकोचा संपला. अहो एका खाटावर दोघं बोला ना, दोन कोपऱ्यात दोघं, याचा पबजी आणि तिचा टिकटॉक. एक मोबाईलमुळं माणसं बोलायची बंद झाली. दोन, मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली, एकटीच वासा द्या येड्या बाबळीत, मोरीत, तुरीत, ऊसात. मग ऊसाला तुरी काऊन येणे यंदा लवकर. दोन, मोबाईलमुळं माणसं एकलकोंडी झाली. तीन, मोबाईलमुळं मेंदू खराब झाले. चार, मोबाईलमुळं सांधेदुखी झाली, डोकेदुखी झाली. आणि पाच, मोबाईलमुळं दृष्टी गेली, दिसत नाही पोरांना. आणि आठवा, मोबाईलमुळं झोप गेली, झोपती नाही. मोबाईल वापरणारी जी आवलती नाही या, हे झोपती नाही. निम्या रात्री एका गोदडी फाडली, टार टार गोदडी फाडली. त्याचा बाप म्हणला, काल्यानं खाट मोडली ना आज गोदडी फाडली, याला झालं काय? त्याच्या आई म्हणली, सावध व्हा नाही तर उद्या तुम्हाला फाडीना. हा हा विनोद नाही, हा विनोद नाही. महिला मंडळ एक वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ, ह्या लहानाल्या पोरांना जरा मोबाईल बसून दूर ठोसा. आपल्याला वाटते एकुलते एक आहे, पण ते राहिलं पाहिजे ना. आपल्याला पाणी पाजाय पोर जगलं पाहिजे. अहो सत्तरचं म्हातारा बिन चष्म्याचं वाचित आहे, हे इंग्लिश मिडियमचे उचलून गाडीत बसावं लागत आहे.